ठाणे पालघर या जिल्ह्यामध्ये एज अंपायरिंग म्हणून देखील खूप छान काम करतात भोईर पण आता संघासाठी राज भोईर यांनी जर षटकार लगावला तर राज भोईर यांचे सुपुत्र नैतिक कडून एका षटकारासाठी पाचशे रुपयाचा कॅश प्राईज असेल क्रिकेट मध्ये आपण बऱ्याचदा बघतो की वडिलांसाठी मुलगा पैसे लावतोय पंधरा बॉल आणि पंचवीस सत्तावीस सत्तावीस पंधरा बॉल सत्तावीस राजभोईरला समोर कुमार एक नवीन बॉलर आहे पहिल्यांदा एकमेकांच्या अगेन्स आहे पंधरा बॉल सत्तावीस फर्स्ट टाइम कुमार राजभोईर यांच्या अगेन्स्ट बॉलिंग करतायत गावदेवी कोल्हारे कडून खोलात होता समोर खेळण्यात सुमित गोमारे पोहोचलाय लॉंगॉन वरून थेट धाव घेतली सिंगल चौदा बॉल आणि सव्वीस चौदा बॉल सव्वीस जावा अमोलची विकेट घेतल्यानंतर थोडा सुटकेचा निश्वास गावदेवी कोलारेने सोडला असेल आता फलंदाजावरती प्रेशर बनवण्याचं काम त्यांना करावं लागेल चौदा बॉल करायचा दावा सव्वीस फोर्टी सेव्हन चा टार्गेट होतं एकवीस झाल्यात एका गड्याच्या मोबदल्यात स्वप्निल आणि त्याच्या अगेन्स्ट एक युवा गोलंदाज नवीन नौका कुमार आपील आणि विकेट क्लीन बोल्ड आणखीन एक फलंदाज दोनही फलंदाजांना क्लीन बोल्ड केलं कुमारने आणि नवीन खेळाडूने पदार्पणातच दोन क्लीन बोल्ड केलेत म्हणजे विपक्षी टीमचे दोन मोहरे टिपले आहे आता कारण तेरा बॉल सव्वीस ची गरज आहे तेरा बॉल सव्वीस बाराचं रेट प्रेशर आता वाढवलंय कुमारने आणि स्वप्न आणि अमोलला आउट करून, आता संगा करून राज आणि त्याच्या साथीला नवीन बॅट्समन मैदानावरती उतरतोय तो आकाश यानंतर तुम्हाला सामना बघायला मिळेल जय ताडोबा कळम आणि त्यांच्या विरोधात अविरशा इलेक्ट्रिकल्स जय कोळंबा माता शेलू बॅटिंग करण्याचा सॉरी फिल्डिंग करण्याचा निर्णय कळमचा सा बॅटिंग साठी इन्व्हाइट केलाय टीम कॅप्टन राजू यांच्या नेतृत्वाखाली आविरशा इलेक्ट्रिकल जे के शिळू टीमला शॉट खतरनाक शॉट आणि सिक्सरने स्कोर आता आवाक्यात आणलाय बारा चेंडू गरज असणार ती वीस धाव संख्येची बारा चेंडू वीस जावांची गरज करण बुंडेरे गणेश रसाल यांच्या वतीने पुढील महिन्यामध्ये टुर्नामेंटची अनाऊन्समेंट करण्यात आलेली आहे तेरा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर दरम्यान याच मैदानावरती स्वर्गीय मंगेश रसाळ स्मृती चषक दोन हजार पंचवीस सेम एंट्री फी यूट्यूब लाईव्ह सेम पारितोषिक प्रथम क्रमांक तीस हजार जर कोणाला एंट्री घ्यायची असेल तर गणेश रसा धोत्रे गावच्या यांना आपण संपर्क साधा आणि आजच आपली एंट्री बुक करा भव्य दिव्य गोल मैदान धोत्रेवाडीच मुंबईचं आझाद मैदान वानखेडे मैदान ब्रेबॉन मैदानही फिक पडेल धोत्रेवाडीच्या गोल मैदानापुढे गौताची गादी असणार कर्जत तालुक्यातील एक च मैदान बारा वीस राजभोईचा फटका फसलाय खेळाडू चेंडूच्या खाली नाहीये दो दावान दोन धावांचा प्रयत्न स्ट्रायकरेंकडे कलेक्शन नाहीये धावा मिळतील दोन अकरा बॉल अठरा धावा संधी देत आहेत काल मालेगाव ती पकडावी लागेल गावदेवी कोलारेला एक चुकी संघाला पराभवाच्या दिशेने घेऊन जाईल तर एक एक आपण पकडलेली संधी संघाला विजय मिळून देईल पहिली टुर्नामेंट प्रत्येक वर्षाची खास असते आणि त्या पहिल्या मॅचच्या विजयासाठी दोघांचे प्रयत्न आहेत करण बुंडेरे राज भोईर अकरा बॉल अठरा धावांचा खेळ राजचा फुल ऑन पॉवर स्क्वेअर लेगच्या वरून मिड विकेटच्या वरून काढला षटकार आता सामना दहा बॉल बारा शॉर्ट पिच चेंडू बरोबर हाईटने ने ताकतीनिशी खेळला मिड विकेटच्या वरून सिक्सर आता दहा बॉल आणि बारा करण भुंडे कमबॅक करावं लागेल गावदेवी कोलारेसाठी एक दोन डॉट बॉल जर का काढले तर मात्र राष्ट्रवादी चषकामध्ये आपल्या संघाला पहिला विजय दोन हजार पंचवीसचा दाखवू शकतो राज बोईरची विकेट घेण्यासाठी जो प्लॅन बनवला आहे सुमित गायडन्स करतो आहे की जर का ही विकेट मिलवली तर आपल्याला गेममध्ये पुन्हा कमबॅक करता येईल आणि पुनरागमनाची गरज आहे दहा बॉल बार अजून सामना दूर गेलेला नाही आहे गवताच्या गादीमध्ये चेंडू गेल्यानंतर फिल्डरला शोधायलाही वेळ लागतो आणि अलँग दी कार्पेट चेंडू सहजासहजी क्लिअर होत नाही आहे त्यामुळे दहा बॉल बारा अजूनही मॅच बनू शकते गावदेवी कोल्हाऱ्या आणि कालभैरव मालेगाव दोनही संघामध्ये मा करण भुंडेरे या संघाचा बेस्ट बॉलर बघायचा आता राऊंड द विकेट समोर राज बॅट ब्रश एक रन नऊ चेंडू अकरा धावांची गरज आहे कंपल्सरी चेसिंग आहे त्यामुळे नऊ बॉल अकरा धावा करायला करायच्या आहेत बघायचं आता की यापुढे करणचे तीन बॉल जर का गावदेवी कोलारेच्या बाजूने आले तर शेवटच्या ओवर मध्ये थोडा का होईना थरारक सामना होईल नऊ बॉल अकरा राष्ट्रवादी चषक आज टॉप टीम होत्या तर एकापेक्षा एक सरस असणारी आणि त्यांच्यामधील हा पहिल्या राऊंडचा सा तिसरा सामना सुरू आहे नऊ बॉल अकरा हवेत चेंडू लॉंगपचा शतक शक पुढे आलाय मनोज कुमार एक कंपली दुसरीसाठी निघाल्यात बॅट्समॅन आणि बघायचं काय घडलंय चेंडू आता मध्ये होता पण स्टम्प थोडे दूर राहिले आणि दोन दावाने आता आठ बॉल नऊ दावांची गरज आठ बॉल नऊ सामना सिंगल सिंगल डबल का होईना चेंडू वाया जाऊ न देता राज भोईरचा प्लॅनिंग की सामना आपण शेवटपर्यंत घेऊन जाऊ आठ बॉल नऊ करण बुंडारे समोर येतो आकाश करणचा चेंडू अलकीशी अपील वाईट बॉल आठ बॉल आता आठ बॉल आणि रन्स आता सेम आहेत करण एखादी विकेट मिळवेल का येणारे पुढील चेंडू डॉट टाकेल का भरपूर शक्यता आहेत पण काल बरो का सामना फिनिश करण्याच्या इराद्यात आठ बॉल मॅच सात बॉल दोन नव्वद टक्के सामना आता काल बरोबर मालेगावच्या का खात्यात आहे आणि पुढील मॅच दोन टीम सज्ज असतील दोन हजार पंचवीसच्या सीजन साठी एका बाजूला फिल्डिंगसाठी जय ताडोबा कळम आणि बॅटिंग साठी उतरणार अविरशा इलेक्ट्रिकल्स जय कोळंबा माता शेलू टीम स्पॉन्सर जी तरे जपान रिटन दोन दावांची गरज आहे करणचा हा चेंडू अत्यंत चांगला आणि त्यासाठी प्रयत्न झाला आणि पंचांचा निर्णय या ठिकाणी येईल षटक फक्त दोन धाव येणारे चेंडू आहेत सहा या मैदानावरती दुसऱ्या दिवसाचा पहिल्या दिवसाचा सामना होता पोशीर आणि सावळे या दोन टीम मध्ये जिथे पोशीर संघाला चार चेंडू मध्ये एक धाव झाली नव्हती इथे सहा बॉल मध्ये दोन आहेत आता पुन्हा तो पराक्रम जे गावदेवी कोलारे करेल का बघायचं जो सावळे संघाने करून दाखवला होता पण पन... विशेष म्हणजे मेजकरवाडी हा संघ फायनलमध्ये पोहोचला आहे कोनदिवड्या संघाला काल सेमीफायनलमध्ये पराभूत केलं आणि मेजकरवाडी या संघाने फायनलमध्ये प्रवेश मिळवलेला आहे आज तिसरा दिवस आहे आणि उद्या या स्पर्धेचा फायनल दिवस अर्थात सोमवारचा दिवस आणि उद्या शिवशक्ती कडाव एस बी सी सी उमरोली त्याचबरोबर बेकरे संघ आणि खूप सारे संघ आहेत उद्या आठ संघ खेळणार आपटी संघ देखील असणार आहे एक संघाला एंट्री बाकी है। जरा कोणाला घ्यायची असेल तर आपण जरूर संपर्क साधा आयोजकांशी